हॅलो फ्रेंड्स, कशा आहात सगळे? मजेत ना? मस्त रहा, स्वस्थ रहा. रेशू किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मस्त हॉटेल स्टाय स्टाईल क्रिस्पी असा बांगडा फ्राय. तो कसा बनवायचा ते आपण आता पाहूया. मी इथे फ्रेश असे बांगडा फिश घेतलेला आहे, स्वच्छ धुवून घेतलेले आहे. त्याच्या तोंडाजवळ जी जी घाण असते ती सगळं काढून घ्यायची, त्याचे पर काढून घ्यायचे, शेपूट कापलेली आहे आणि वरून असे छानसे कट्स पाडलेले आहे, जेणेकरून जे आपले मसाले आहेत ते आतपर्यंत जातील. हे वरून असे कट्स पाडलेले आहेत मी. तर आपण स्टार्ट करूया. मी इथे काही मसाले घेतलेले आहेत. हळद, धने पावडर, घरगुती मसाला, गरम मसाला आणि काश्मीरी मिरची पावडर आणि एक लिंबू. हे सर्व आपण बांगडा फिशला लावून घेऊया. मी फिशवरती पहिलं लिंबू पिळलेलं आहे. लिंबू जे आहे ते पूर्ण लावून घ्यायचं फिशला, छान लावून घ्यायचं फिशला. आता यावरती आपण चवीनुसार मीठ टाकूया. एक चमचा आलं लसूण पेस्ट टाकलेला आहे. हे सर्व आपण फिशला चांगलं लावून घ्यायचं आहे. दोन्ही साईडनी आलं लसूण पेस्ट लावून घ्यायची आहे. आता जे मसाले होते आपले ते आपण टाकून घेतलेले आहे त्याच्यावरती आणि दोन्ही साईडनी लावून घ्यायचे आहे. जे कट्स आहेत ला आपण पाडलेले त्यावरतीही लावून घ्यायचं आहे. आतून छान मसाले लावून घ्यायचे आहे कट्सच्या. हे आता आपण अर्धा तास मॅरिनेट करायला ठेवून देऊया, जेणेकरून मसाले हे छान मुरतील म फिशमध्ये. अर्ध्या तासानंतर मी फिश काढले आहेत. हे पहा, छान मसाले जे आहे फिशला छान लागलेले आहेत. अर्धी वाटी रवा घेतलेला आहे. फिशला आपण रवा लावून घेऊया. फिशला पूर्ण रवा लावून घ्यायचा आहे.
पॅनमध्ये तेल गरम केलेलं आहे. एकदम कडकडीत गरम नाही करायचं आहे. नॉर्मल गरम झाल्यावर त्यामध्ये बांगडा फिश फ्राय करूया आपण. हे फिश आपण त्यामध्ये टाकून घेऊया. तेल जर एकदम कडकडीत गरम असेल तर फिश आपली पूर्ण करपून जाईल. हे पहा, दोन्ही साईडने मी हे असे भाजून घेतलेले आहे. एकदम क्रिस्पी असे हॉटेल स्टाईल आपला बांगडा फ्राय तयार झालेला आहे. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की लिहून पाठवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.